परभणी इथं संविधान प्रतिकृतीच्या विटंबनेच्या घडलेल्या घटनेच्या निषेधार्थ सिल्लोड तालुक्यातील शिवना इथं मंगळवार दिनांक सतरा रोजी सकाळी अकरा वाजता शेकडो आंबेडकरी अनुयायांकडून शिवना येथील अजिंठा बुलढाणा महामार्गावरील आंबेडकर चौकवर रस्ता रोको ठिय्या आंदोलन करत जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. दरम्यान परभणी इथं दहा डिसेंबर रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील भारतीय संविधानाच्या प्रतिकृतीची समाजकंटकांना विटंबना केली होती. या घटनेच्या निषेधार्थ शिवना इथं तालुक्यातील विविध आंबेडकरी पक्ष संघटनाकडून निषेध मोर्चा काढीत ठिय्या मांडून रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. यावेळी सामाजिक पदाधिकारी कार्यकर्त्यांनी परभणी येथील घटनेचा आपल्या मनोगतामधून निषेध व्यक्त केला. घडलेल्या या घटनेचा निषेध करत दोषीवर गुन्हा दाखल करण्यात यावं अशी मागणी करण्यात आली आहे. या दरम्यान आक्रमक आंदोलकांनी शिवना येथील बस स्टँडवर संविधानाचा विजय असो, आरोपीला फाशी झालीच पाहिजे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा विजय असो अशा जोरदार घोषणाबाजी करत दणाणून सोडलं. त्यानंतर शिवना येथील मंडळ अधिकारी शेळके आणि अजिंठा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल ढाकणे यांना सचिन बाबुराव जगताप, विनोद दादाराव जगताप, ज्ञानेश्वर रामदास जगताप, संजय जगताप, आकाश भास्कर, धम्मपाल प्रकाश जगताप, अजय पगारे, अझीम कुरेशी, संजय साळवे यांच्यासह महिलांच्या हस्ते निवेदन देण्यात आलं. दरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी अजिंठा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल ढाकणे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक धमदीप काकडे, गणेश काळे, विकास चौधरी, पोलीस नाईक विकास लोखंडे, बीट अंमलदार भागवत शेळके, संदीप कोथळकर आदी महिला पोलीस कर्मचाऱ्यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. त्यानंतर महामार्गावरील ठप्प झालेली वाहतूक ही सुरळीत करण्यात आली आहे.
आज आपल्या शिवना गावामध्ये शिवना भीमसैनिकांच्या वतीने शिवना चौफुलीवर जो परभणी येथे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यावर दगडफेक आणि भारतीय संविधानाची जी विटंबना झाली त्या घटनेच्या निषेधार्थ आणि त्या परभणी हिंस घटनेच्या हिंसाचारामध्ये पोलिसांनी कोम्बिंग ऑपरेशन करून सोमनाथ सूर्यवंशी या भीमसैनिकाचा निर्घृणपणे अमानुषपणे लाठी हल्ला करून त्याला जीव मारण्याचा प्रयत्न त्या पोलिसाच्या वतीने करण्यात आलेला आहे. त्याच्या निषेधार्थ शिवण्यामध्ये जो रास्ता रोको आणि बंद पुकारला तो शांततेत त्या ठिकाणी आमच्या भीम सैनिकांनी गावकऱ्यांनी पार पाडलेला आहे. आमच्या मागण्या या रास्ता रोको आणि संविधान निषेध रॅलीच्या रूपाने याच आहे की सर्वप्रथम आमच्या ज्या लोकांवर नवतरुणांवर शाळकरी मुलावर जे डॉक्टर इंजिनियर पेशाने जे कोर्स करीत आहे, एल एल बी करीत असे जे लोक या मोर्चामध्ये बाबासाहेबांचे सैनिक म्हणून सामील झाले, आपल्या भावनेने आपल्या भावना शांततेच्या रूपानं शासनाला पोहोचण्यासाठी रास्ता रोकोमध्ये सामील झाले, त्यांच्यावर जे गुन्हे दाखल झालेले आहेत ते शासनाने ताबडतोब पाठीमागे घ्यावेत आणि हा जातीवादी मनो मनुवादी विचारसरणीचा आणि मनुवादाने पेटून उठलेला P S I Ashok Ghorband याच्यावर सोमनाथ सूर्यवंशी याच्या सदोष मनु मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केला पाहिजे आणि त्याच्यासोबत कोणकोणते पोलीस अधिकारी मारहाणीमध्ये सामील होते त्यांना या मनुष्यवधाच्या गुन्ह्यामध्ये सह आरोपी म्हणून सामील केलं पाहिजे. एवढीच मागणी घेऊन शिवना गावातील आमच्या काही समाज बांधव या ठिकाणी सामील झाले. आमच्या भावना आम्ही आमच्या लोकशाहीच्या मार्गानं अजिंठा पोलीस स्टेशनच्या कर्मचारी, तहसीलचे प्रतिनिधी यांच्यापर्यंत पोहोचलेले आहेत. म्हणून पुन्हा एकदा या घटनेचा, परभणी येथे झालेल्या घटनेचा आम्ही जाहीर निषेध करतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
आज परभणी येथील जे संविधान पुस्तिकेचे अवमान झाला होता याच्या निषेधार्थ शिवना येथे निषेधार्थ रस्ता रोकोचं आयोजन हे करण्यात आलं होतं. या निषेधार्थच्या रस्ता रोकोतून प्रमुख मागणी अशी आहेत की शेकडो विद्यार्थ्यावर गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत, हे गुन्हे तात्काळ मागं घ्यायला पाहिजे आणि तिथलं जे कोम्बिंग ऑपरेशन आतापर्यंत चालू होतं हे तात्काळ थांबवायला पाहिजे. जे ईश्वररत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलेत त्या संविधानानुसार आमचे जे समाज बांधव होतं त्यांनी परभणी बंद बंदची हाक ही शांततेपूर्वक मारलेली होती आणि परभणी बंदच्या हाक मार माध्यमातून त्यांनी त्या घटनेचा निषेध केला होता. परंतु तिथल्या जातीवादी प्रवृत्तीच्या लोकांनी दंगल घडण्याचं काम हे आणि षडयंत्र तिथल्या लोकांनी केलं आहे. याच्या निषेधार्थ आज आम्ही शिवना येथे रस्ता रोको आंदोलन केलं आहे आणि या रस्ता रोको आंदोलनाच्या माध्यमातून आमची एकच मागणी आहे की तिथलं जे आमच्या आया बहिणीवर जे गुन्हे दाखल झाले आहेत, जे विद्यार्थ्यावर गुन्हे दाखल झाले हे तात्काळ मागे घ्यायला पाहिजे आणि जे सोमनाथ सूर्यवंशी आहेत यांची जी हत्या झाली आहेत एका प्रकारचं हे त्यांनी आता दाखवण्याचा प्रयत्न असा केला की त्यांना हृदयविकाराचा झटका वगैरे आला, तर हृदयविकाराचा झटका नसून त्यांच्या डोक्यामध्ये वारंवार लाट्या काट्या घालून त्यांना जीवे मारण्याचं हे एक कटकारस्थान होतं, जेणेकरून जेणेकरून या येणाऱ्या एक जानेवारीला आमचे लाखो भीमा अनुयायी हे भीमा कोरेगाव येथे जात असता, परंतु यांच्या अशा दंगले उसळून जेणेकरून आमच्या भीम सैनिकांना तिथं जाण्यापासून रोखण्याचं काम हे इथल्या जातीवादी महायुतीच्या सरकारने करण्याचं काम केलं आहे. याचाच मी धाडस सामाजिक संघटनेच्या वतीने जाहीर निषेध करतो. आमच्या मागण्या शासनाने तात्काळ पूर्ण कराव्यात एवढीच अपेक्षा करतो. जय.
प्रतिनिधी Mujib Shaikh, N T V news Marathi, Sillod.